नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या स्वागत आहे. Ministry of Women's and Child Development अंतर्गत आता पदभरती निघालेले आहे. पदसंख्या असणार आहे एक्केचाळीस हजार चारशे सहा. यामध्ये तुम्हाला लागताच पंधरा हजार पाचशेपासून ते सव्वीस हजार पाचशेपर्यंत प्रति महिना सॅलरी भेटणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत भारतीय डाक विभागाअंतर्गत जी नवीन पदभरती निघालेली आहे ती जर नसेल बघितली तर मी या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्यावर सुद्धा लिंक देत आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्कीच सांगा की तुम्ही महाराष्ट्रामधून कोणत्या जिल्ह्यातून माझ्या व्हिडिओ बघता. तर आजच्या भरतीकडे वळूयात. बघा, स्क्रीनमध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसत आहे. Ministry of Women's and Child Development अंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. यामध्ये पदसंख्या असणार आहे एक्केचाळीस हजार चारशे सहा. यामध्ये बघा कोणकोणते पदे असणार आहेत व कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा असणार आहे. अंगणवाडी कार्यकर्ता या पदाकरता बारा हजार चारशे बारा जागा अतिरिक्त असणार आहेत. अंगणवाडी हेल्पर या पदाकरता दहा हजार दोनशे चार जागा रिक्त आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षक किंवा सुपरवायझर या पदाकरता आठ हजार दोनशे चौऱ्याहत्तर जागा रिक्त असणार. आशा सहयोगिनी या पदाकरता दहा हजार पाचशे चौदा जागा येथे रिक्त असणार आहेत. बघा, तुम्हाला ॲप्लिकेशन फी किती द्यायची आहे, तर application fee general, O B C, E W S, M B C उमेदवारांकरता दोनशे पन्नास रुपये फी असणार आहे. एस सी, एस टी आणि अन्य कॅटेगरीकरता येथे शंभर रुपये तुमची ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक असणार आहे. अंगणवाडी कार्यकर्ता या पदाकरता तुम्हाला दहावी पास असणे आवश्यक असणार आहे. अंगणवाडी हेल्परकरता आठवी पास, अंगणवाडी सुपरवायझर याकरता तुम्हाला बारावी पास आणि आशा सहयोगिनीसाठी फक्त आठवी पास असणे आवश्यक असणार आहे. बघा, प्रति महिना तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला प्रति महिना सॅलरी ही अंगणवाडी कार्यकर्ता करता आ अठरा हजार पाचशे आणि तुमची वय मर्यादा ही अठरा ते अडतीस वर्ष असणार आहे. अंगणवाडी हेल्पर या पदाकरता पंधरा हजार पाचशे तुम्हाला प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि अठरा ते पस्तीस वर्ष तुमची एज लिमिट असणार आहे. आशा सहयोगिनीकरता तुम्हाला सोळा हजार पाचशे प्रति महिना सॅलरी भेटणार आहे आणि अठरा ते पस्तीस वर्ष तुमची एज लिमिट असणार आहे. सुपरवायझर या पदाकरता तुम्हाला सव्वीस हजार पाचशे सॅलरी भेटणार आहे आणि एकवीस ते चाळीस वर्ष तुमची एज लिमिट असणे आवश्यक असणार आहे. बघा, आता तुमच्याकडे असे कोणते डॉक्युमेंट आहे जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार, तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर सर्वप्रथम तुमच्याकडे photo, signature, Aadhaar card, PAN card. त्यानंतर तुम्ही कास्टमध्ये असाल तर caste certificate, non criminal, education qualification सर्टिफिकेटमध्ये तुमचं दहावीचं आणि बारावीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहेत, तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. तर बघा, आता ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे, तर ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट ही तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होणार आहे व ॲप्लिकेशन लास्ट डेट ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असणार. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Application Link भेटून जाईल. जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असाल त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा, सबस्क्राईब नक्कीच करा.